दिन दिन दिवाळी, गाई म्हशी ववाळी, गाई म्हशी कोणाच्या, लक्ष्मणाच्या, लक्ष्मण कोणाचा, आई बापाचा, आई बापा. अयो, अगं, बॉम्ब फुटला. ओ!
हॅपी diwali.
अयो, थोबाड तोंडाचे, गुडघा माझा फुटला. हॅपी diwali.
आता diwali diwali आहे diwali.
अगं रेशमी, तुला कळत का काय माझा गुड? अयो,
उठा उठा उठा.
आणि हे कुणाचं आणले हे?
लेकरं बाहेर खेळत होते, त्यांच्या बंदुकी आणल्या, म्हणलं द्या इकडं. लहानपणाची आठवण आली बंदुकी बघून, म्हणलं द्या.
अगं ही तर चटका बसला की मला बघ इथं.
कुठं आत्या?
थोबाड तोंडाचे, हे वाटी खाली पडल्या, पाय मुडपला ना माझा रेशमे.
तुम्ही लहानपणी बंदुकी नाही वाजवल्या?
बंदुकी नाही वाजवल्या, टिकल्याच्या डब्या होत्या पाहिल्या.
टिकल्याच्या डब्या.
त्या टिकल्याच्या डब्या आम्ही काय करायचो, दोन दोन टिकल्या अशा गोल गोल टिकल्या होत्या आणि ते असे टिकले ठेवायचो आम्ही त्या दगडावर आणि वरून एक दगड ठेवायचा आणि एक दगड असा टाकायचा, त्याच्यावरून लांब पळायचो आणि असं माझ्या कानात वाजव.
हा, मग संध्याकाळी कशा बॉम्ब वाजता तुम्ही? तुमची तर मजा येणार आहे बाबा आत्या.
हा,
संपली.
अरे देवा, सरती का तो खोक आता माझा पाय.
नाही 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 वाजित, नाही वाजित.
थोबाड तोंडाची, सणासुदीचं माझे तोंड खवळी ती रेशमी.
वा.
अयो,
बरं ते पोरांना देऊन येते.
हाय का
diwali, happy diwali.
लहान लेकरांनीच करी ती, तिला अजून कळत नाही, लेकरू व्हायला लागलं.
आत्या गोळ्या संपल्या.
हलकट झाली,
हॅपी diwali. गोळ्या घेऊन
कळत नाही काय नाही, लहान लेकरूच करायला लागली. रेशमी, तू घरात ये बरं.
आत्या, किती उठणं लावलंय मरणाचं, उठणं उठणंच वास येतोय तुमचा.
हा, अगं हा उठणं भारी आणलं होतं भावड्यानी.
हम्म.
ऐक ना रेशमी, पुढल्या वर्षी माझा नातू येईन बाय, असं पाऊल टाकी टाकी त्या घरातून त्या घरात, त्या घरातून त्या घरात, अशी त्याला ह्याच्यावर बसवीन चौरंगावर आणि उठण्यानी अशी माझ्या नातवाला आंघोळ घाली.
<laughs> ते नाटक असं.
हा, आणि भावड्या कुठे गेलाय?
सकाळीच गेले तर फटाकडे आणायला
अगं रात्रीच आणले होते ते गटुड पडलंय, किती का आणतोय फाटाकड्या.
मित्रांसोबत. मित्र नाही का सगळे सारखेच आहेत, किती फटाकडे वाजवणार आहेत काय माहित. पण आत्या प्रदूषण होतं, थोडं कमी वाजवायला पाहिजे. पण ते काय म्हणले, मी लई नाही वाजवीत पण थोडे वाजवीन म्हणले.
आणि त्या बाकीच्या काय खायच्यात काय?
काय माहित आता, तुम्हीच सांगा, तुमचं लेक आणि तुम्ही.
त्याला सवय आहे त्या मित्राला, ह्याला दी चार त्याला दी चार.
तेवढं तर लय लागत मित्रांचं.
मग तुला सांगता येत नव्हतं का?
हा.
अय्यो रेशमी, मला लावा नेल पॉलिश.
ठेव, लाव तिला.
बरं नको.
लाव.
ऐक ना रेशमे, मला आहे ना सडा टाकायचा, ती सड्याची पुडी दे पटकन मला.
चांगला बाई, तुम्हाला सोपा सापडलाय सडा. आणली पुडी, कालिवली की टाकली, उद्या पांढर फुटक एकाच दिवशी तेवढे दिसन हिरवं पिवळं काय. अगं कामच्या टायमाला घमेला भर सकाळीच पहाट शेण आणायचो, हिरवगार गायचं आणि ते हिरवगार सारून घेऊन त्याच्यावर रांगोळी करायचो. 8 दिवस काय शेण निघत नव्हतं. हा, आणि आता आहे आण बाय साडा आणि टाकू बाय पटकिनी 20 रुपयाची पुडी. ती नाही का तुला आणता येत?
मावशी, ते जुनं पुराण आहे ना गोष्टी ना, आम्हाला नका सांगू, आमचं डोकं नका पकू तुम्ही.
अगं असं काय म्हणती?
टपकन दे ती पुडी आणि जाऊन दे मला.
ए अगं दोनच पुढे आहेत का बस.
दोनच.
उठते का?
ए, बंद.
हा?
पळाली आता, राहू द्या. पळा.
कशी पळवली?
त्या दिवशी ती बॉम्ब घेऊन आलती आणि आज म्हणून
ओय.
रांगोळी काढते आता आणि स्टेटसला फोटो टाकते. बायका जळून खाल झाल्या पाहिजे, काय रांगोळी काढली म्हणून.
रेशमे, अगं अशी वाकू नको पोटावर. आणि कवर काढी ती रांगोळी, हिथून काय दारापर्यंत काढी ती का?
नाही आता झाला, आता थोडीच राहिली.
अगं लोकांच्या पूजा व्हायला लागल्या.
नाही झाल्या. आणि तसं पण रांगोळी काढली ना त्याच्यात एवढे कलर भरले जातात. मग जेवढे आपण कलर भरतो ना तेवढ्या आपल्या आयुष्यामध्ये कलरफुल आपली लाईफ होत असते, कळलं का?
आणि तुला नटायला किती वेळ लागल?
नाही लागायचं नटायला मला, तुम्ही नका काळजी करू.
अगं रेशमे ऐक ना, टपक्यान रांगोळी दे, मी रांगोळी काढता काढता संपली बाई माझी. टपक्यान दे, टपक्यान ना, टपक्यान.
टपक्याने दे, इथं दुकानच मांडलंय सकाळ धरणं. हे दे रेशमे, ते दे रेशमे, हे दे. तू काय कर, ती देवी आणि हिथं हिथंच पूजा कर.
हवाय रेशमे.
आणि ती आत्या डोक्यावर पडलेली.
असं तोंड हाणीन तुझं म्हणजे.
खरं सांगू?
तू डोक नको बाई, तू कसं तुला रांगोळी नाही आणता येत का ग?
एक काम कर, तुझे सासूला ना आयटम बॉम्बवर बसायची.
काय म्हणली?
आपल्या दोघीला बशीन आणि उडून टाकीन. आत्या ती म्हणती संध्याकाळी बॉम्ब वाजवू आपण लई सारे.
हा.
रेशमे, हिच्या नादी नको लागू, पटकन आवर.
अशी आवरेव ना संध्याकाळी ना, अशा आपण वेगळा दिसलो पाहिजे. स्टेटस लावू, स्टेटस असले भारी भारी फोटो काढू.
तू बघ रेशमे, मी काय करते संध्याकाळी ना अशी फुल तयार होते आणि जाळण धूर आपण दोघी सगळंच करू लोकाचा.
हा हा, बॉम्बचा नाही आता लोकांचे धूर काढू आपण. बरं ये लवकर.
हा, बाय.
हा. आत्या ते कशाला काय काढू राहिल्या मधी?
राहू दे जिलेबी.
नका नको, घरात बनवायचे लाडू ते नका टाकू, पुसा ती असेच राहू द्या.
गप ग.
नको आत्या नको, त्याच्यावर कलर टाका.
आणि इकडं कलर.
हा तिथं ठेवला का दिवा? हा तिकडे ठेवा.
जाऊ द्या, दिवा ठेवा खाली ठेवा. आता तरी सांगा ना मी कशी दिसते.
भारी दिसती ना एवढी.
गबसा होते बघा, मेकअप काढला सगळा. असं असतंय तुमचं कधी मी विचारल्यावर कोण सांगायला पाहिजे, असं असतोय कुठं. जाऊ द्या.
अरे काय चाललंय?
बघा ना त्या एकदा पण म्हणले नाही मी कशी दिसते म्हणून.
मन की बाबा चांगली दिसती, आपलं हे चांगलं दिसतंय, इकडं चांगलं दिसतंय.
दोन वेळेस बोललो तिला भारी दिसती किती.
हा बाबा.
काय नाही मी विचारल्यावर.
ऐका, कोणाची माझ्या लेकरांना नजर नाही लागाव आणि असेच गोड गोड भांडणं करीत जा.
आत्या
ऐक, कधी पण नवरा बायकोनी असंच भांडणं करा. पावसाचं पडणं आणि नवरा बायकोचं भांडणं सारखं असतं. धपा धपा पाऊस येतो, नंतर नाही का शांत होतं, तसे भांडणं असतात नवरा बायकोची. लगेच थोड्या वेळाने असे असं करायचं आणि लगेच गोड व्हायचं. असंच राहिलं पाहिजे. कधी असो कोणचा प्रसंग येऊ, पण नवरा बायकोनी गोड राहिलं पाहिजे. आणि एकामेकाला समजून घेतलं तर संसाराची गाडी पुढं चलत असती. तसे तुम्ही दोघं माझे लय हुशार आहेत, समजून घेणारे सारखे.
ते तर आहे आत्या.
आवर ठेव दिवा.
आत्या आपण जास्त समजून घेणारे मीच आहे.
हा, माझा बावड्या किती समजून घेतो.
हा हा लई समजून घेते माहित आहे.
करी ती कधी कधी तशी.
आत्या आता चला ना फटाकडे उडवू, सगळ्यांना शुभेच्छा देऊन येऊ दिवाळीच्या.
हा चल आवर, चल.
पूजा करायची राहिली. चला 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 चला, ताट धरा आत्या.
आयो रे शुभ दिन आयो रे.
दिन दिन दिवाळी गाई म्हशी वाळी गाई म्हशी.
दिन दिन दिवाळी. आता किती मजा येऊ राहिली. अ माझी संपत आली सुरसुरी.
पेटवून दुसरी.
किती मजा येऊ राहिली. हॅपी diwali.
रेशमे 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 रेशमे, पुढं घे, पुढं असं.
कसं असं
हा
तुमची संपली काय आधी?
रेशमे,
आता साईडला करे.
रेशमे ए पेटून ये.
आत्या इकडं वा. अगं थांब ना, सुरसुऱ्यामध्ये पेटू राहिल्या. डोक्याला पडली ही खुशाल राकेट घेऊन आली.
म्हणजे पलीकडे हो. अगं बाई, हे राकेट घेऊन आली.
अगं रेशमेच्या सासू नाही तर बसले ना.
काय?
हा याच्यावर
काय म्हणली म्हणते?
काही नाही म्हणले मावशी मी. माझी लहानपणीची इच्छा होती, मला पायलट बनवायचं होतं आणि रॅकेटवर बसायचं होतं. ब्रुर.
बस की आता मग.
आता.
हळूच लावा, मला भीती वाटती. चला लवकर फोटो काढा.
आत्या काय
काय
गपनामध्ये कुठं काय
हे काय असं, काय असं
रेशमे काय झालं?
अगं कुठं काय ते बघा आत्या
आपण बंद होय मावशी
अगं काय बावड्याला हे पोट लागत आहे पोटाला.
गव्हाचा गाडा जा तिकडे. ओ आनंद लवकर फटाकडे. आत्या आज बघू आपण कोण सगळ्यात मोठा फटाकडा वाजवतोय, कोणा देखते है किसमे कितना है दम.
दम
ओके मध्ये इथं अशी पळ ना आता तुम्हाला एक
राखेट लावते तिला.
काय काय
चला काय नाही काय नाही. अ आनंद लवकर फटाकडे. आता तुम्ही काय घेऊन पळू राहिले?
अगं राखेट
रेशमी तुझ्या सासूला नाही याच्यावर बसून
काय म्हणते म्हणजे?
काय नाही काय नाही आमचं
अ आनंद लवकर.
याच्यात घालायचं असतं असं आणि बुर्र म्हणतं मग ते.
म्हणजे ह्याच्यात हे घालायचं आणि तुला ह्याच्यावर बसवायचं. म्हणजे काय करीत असते तू?
आत्या आत्या मला एक सांगा, आमच्या दोघींच्या साड्या सेम सेम वाटू राहिल्यात का? नाही
मैत्रिणी फ्रेंड
पण तुला काही म्हण, तुला एक सांगते, स्टेटस ठेवला ना आपण दोघीचा एक सोबत ठेवू. अशा जळ त्यांना स्टेटस बघून बायका व्हॉट्सअपला आता 8 दिवस मी म्हणते स्टेटस रोज ठेवायचे, रोज एक फोटो मस्त पोज मध्ये फोटो काढू भारी भारी.
संगच धूर जाळण धूर संगच. हिल नाही घ्यायचं बरं का मध्ये.
ए धर.
तुझा काय का ते दुसरंच बोलती. हे काय हो वरती का?
मोठं पडा स्काय शॉट.
हे तुम्हीच लावा, मला भीती वाटते.
यो हे दाजीनी बरं झालं रेशमी आणला. बुर्र.
तू फटाकडे नाही आणले का?
नाही ना तू एकला आहे ना.
बघितलं का अशी हिला सगळं फुकटचं लागत आहे.
मैत्रीण आहे ना तुला, मैत्रीण लागते तुला.
हे तुम्ही लावा, कुठं लावायचं बघा, पण आपल्या वरती वायर आहे बरं का.
हवस मोठी बसाय लंगडी घोडी.
आत्या जा
ए रेशमी जाऊ का मी? झालं किरकिर सुरू तुमची, चालले मी, जाऊ का?
ऐका वरती वायर येत मला लय.
बावड्या आणि इकडं.
काय आत्या
हा
यो
जाताना वर ह्याच्या सोबत.
सरक बाजूला बावड्या, सरक बाजूला.
अ नको, कशाला दिला तुम्ही हातात? काय नाही काय काय नाही. बापरे बाबू, ओ कुठं चाललंय ते? बापरे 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 आत्या बापरे लय खुश नाही का हो?
मावशी
एक फटाकडा काय वाजवलाय लगेच तुम्ही डॉन झाल्या काय? आता बघा कसा मी लावते बॉम्ब. हे पकडा, हे फटाकडा
लाव.
झलक झलक रेशमीच्या आमच्या.
ओग बाया,
सर का.
अगं बाया,
ओ कुठे गेले? फोटो काढा बर का, व्हिडिओ काढा व्हिडिओ. हा असा व्हिडिओ काढा ना, इंस्टाग्रामला बघून ना सगळे हादरले पाहिजेत.
लाव आधी.
आला आला. अरे असं हेच हे चुकलं का नाही?
बर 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 लाव एक मिनिटात.
कमून बोलल्या सांगा ना तुम्ही. फोटो काढा. हे चुकतंय की नाही? अरे मला वाटलं ते लागलं. आता करू नका तसं, ग बसा.
रेशमे वय माग चल, मी फटाकडा वाजून दाखवते तुला एका चुटकीत.
तुला वाजवता येईल का मध्ये? होईल ना?
फुरफार.
हा, चल लाव बाई.
राम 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 राम.
बघ फुसका मार रेशमे, पेटला पेटला पेटला.
पेटलं का?
पेटला पेटला.
गेला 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 रेशू, दे दे.
गवस. ते दुसऱ्याचे फटाकडे येतात.
दुसऱ्याचे.
अग असे डोक्यात ते पेटलंय का बघ ना.
ओ या. हा, या ना, कोणाला पेटवत आहेत आत्या? मला तर पळता येत नाही म्हणून तुम्ही मला हटकून घाबरवले तर मी पेटवलं असतं. तुम्हीच पेटवा जरा.
भावड्या पेट.
गाजी लावा काडी.
अगं कुठून हिथून पेटवायचं का काय काय? थांब, ते काढू का?
नाही, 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 तसं नाही, ह्याची वात आहे ना, ह्याची वात अशी इकडून पेटवायची ना, हे वात काढून.
ते काढू. हा.
लहान लहान लेकरांना समजत आहे.
ते काढू का? काय?
रॉकेट आहे.
अयो.
मला लाडू देत नाही, करंजे देत नाही, नाही का? लावू का काडी? लावू?
मध्ये माचीस दे इकडं.
नाही काडी लावायची.
मध्ये माचीस दे.
रेशमे.
रेशमे.
आता हलू नका.
रेशमे माग व्हायचं, चल. हा, हो मागं चल.
आता मध्ये मध्ये माचीस दे.
रेशमे काढ ना.
मी कसं काढू माचीस तिच्या हातात पेटीन ती.
म्हणजे तुला वरून लाडू देते, काढ मध्ये. होय, लावू नको.
कडकी.
करंजी देईन तुला डबा भरून.
जेव्हा माहिती तेव्हा काय नाही दिलं हा? आता आता अगदी आली ट्रेन सीधी सीधी आहे ना.
ऐक ना, आता म्हणून तुला देणार आहे ती माचीस.
लावू नको.
माचीस फेक, फेक लवकर.
रेशमी.
माचीस.
नक्की देतात ना?
रेशमी.
देणार देणार.
अगं मी
देणार म्हणा की.
तुला काय म्हणून.